श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा एक सुंदर असा अनुभव घेऊन तुमच्यासमोर आली आहे. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय, या वाक्याची प्रचिती देणारा हा अनुभव आहे. हा अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येकाला स्वामी महाराजांची शक्ती, लीला आणि स्वामींवरचा विश्वास, स्वामी कसे त्या विश्वासात जागे होतात या अनुभवातून आपल्याला कळणार आहे. खूप सुंदर अनुभव या दादांना दिला. हे दादा सोलापूर जिल्ह्यातील रहिवासी आहे. यांचे नाव अण्णासाहेब गुंड पाटील असे आहे. दादा, तुमचा हा अनुभव ऐकल्यानंतर आज एक तरी सेवेकरी नक्की घडणार आहे, कारण खूप सुंदर प्रचिती स्वामींनी दिली. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग दादांच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ज्यांना कोणाला अनुभव शेअर करायचा असेल त्यांनी या नंबरवरती आपला अनुभव शेअर करावा. दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. आज मी मला आलेला स्वामींचा एक छोटासा अनुभव येथे सांगणार आहे. माझे नाव अण्णासाहेब गुंड पाटील आहे. मी सोलापूर जिल्ह्यातील रहिवासी आहे. स्वामी भक्तांनो, स्वामींची सेवा कशी करावी हे मला काही माहीत नव्हतं, पण फक्त मी नामस्मरण या सेवेवरती जादा भर देत असतो. असेच काय झाले ना की माझा एक छोटा मुलगा आहे, तो एक दिवस असेच शेतामध्ये गेला होता. शेतात गेल्यानंतर तो गिन्नी गवत तोडण्यासाठी गेला. गिन्नी गवत तोडलं आणि त्याने ते जे मोठे ओझे आहे ते उचलले. ते उचलल्यानंतर त्याच्या पोटामध्ये अचानक दुखू लागलं. त्याच्या पोटात खूप दुखत होतं. त्यामुळे आम्ही ते इथे जवळ असलेल्या अकलूज येथे त्याला हॉस्पिटलमध्ये रवाना केलं. स्वामी भक्तांनो, त्याला जेव्हा हॉस्पिटलमध्ये गेलं तिथे काही एक फरक पडत नव्हता, पडला नाही. त्यानंतर आम्ही डॉक्टरांनी सांगितलं की सोनोग्राफी करून बघावी लागेल. मग त्याची सोनोग्राफी करण्यात आली. जेव्हा सोनोग्राफी केली तेव्हा कळालं की आतड्याला पीळ पडला आहे. हे कळल्यानंतर डॉक्टर म्हणले चार पाच तासाच्या आतमध्ये लगेच ऑपरेशन करावे लागेल. हे कळल्यानंतर आम्ही खूप घाबरलो. डॉक्टरांना म्हटलं की काही असू द्या, पण ऑपरेशन तुम्ही करायला घ्या. मग लगेच ॲडमिट वगैरे झालो आणि ऑपरेशनची तयारी सुरू झाली. ऑपरेशन हे चालू झाले. जवळपास पाच ते सहा तास ऑपरेशन चालू होतं. पण काय झालं ना की ऑपरेशन करता करता जेव्हा शेवटची स्टेप होती त्यावेळेस डॉक्टरांना ते आतडे कुठे जोडायचे तेच कळेना, ते आतडे सापडत नव्हते. त्यावेळेस रात्रीचा एक वाजला होता. माझा स्वामींचा जप हा चालू होता. स्वामी डॉक्टर हे खूप घाबरले होते. काय करायचं, पेशंटचं कसं कसं हँडल करायचं हे काही कळत नव्हतं. त्यावेळेस स्वामींनी त्यांच्याच रूपामध्ये येऊन एक डॉक्टर तेथे पाठवले. ते डॉक्टर कधी येत नाही, पण त्या दिवशी आले आणि डॉक्टर आल्यानंतर त्यांनी ते ऑपरेशन सक्सेसफुल व्यवस्थित पार पड पडलं. त्यानंतर आठ दिवसानंतर माझा मुलगा व्यवस्थित झाला आणि त्याला घरी सोडण्यात आले. असा आलेला हा छोटासा अनुभव होता. असाच एक दुसरा अनुभव माझ्या बहिणीचा. माझी बहीण ही कोल्हापूर येथील रहिवासी आहे. तिची ती देखील स्वामींची सेवेकरी नाही, पण मी स्वामींचा जसं जमेल तशीच सेवा करतो. तिची जी मुलगी होती तिचे वय हे होऊन चालले होते, पण तिचं लग्न अजिबात हे जमत नव्हतं. खूप स्थळं बघितली पण कुठेही लग्न जमत नव्हतं. त्यावेळेस काय करावे काही समजत नव्हतं. बहीण ही खूप टेन्शनमध्ये होते, कारण मुलीचं वय हे खूप वाढत चाललेलं होतं. त्यावेळेस <coughs> एक एक दिवस काय झालं ना की असंच मी बहिणीला कॉल केला आणि बहिणीला सांगितलं की अगं मला आज पहाटेच्या वेळेस एक स्वप्न पडलं की स्वामी महाराज माझ्या स्वप्नात आले आणि स्वामींनी सांगितलं की अक्कलकोटला एकदा येऊन जा, लग्न होऊन जाईल असं स्वामींनी मला सांगितलं. तुम्ही अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनासाठी जा, तिचं लग्न लगेच होईल, मला स्वामींनी सांगितलं आहे. मी असं तिला सांगितलं. त्यावेळेस तिचे सर्व पुतणे वगैरे मुलगा सर्वजण अक्कलकोट येथे जाण्यासाठी निघाले. ज्यावेळेस ते अक्कलकोट येथे जाण्यासाठी निघाले त्यावेळेस त्यांच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंट झाल्यानंतर ते पुन्हा रिटर्न मागं आले. मागं आल्यानंतर तसेच पुन्हा मागं पडलं, त्या अक्कलकोट जाणं झालं नाही. त्यानंतर असेच गावामधून बायकांनी ट्रिप काढली होती अक्कलकोटला जाण्यासाठी. मग माझी बहीण त्या ट्रिपमध्ये अक्कलकोट येथे रवाना झाली. अक्कलकोटला गेली, स्वामींचं खूप छान दर्शन तिचं झालं. दर्शन वगैरे घेऊन ती घरी आली. घरी आल्यानंतर आठ दिवसामध्येच असं स्थळ आलं ना की ज्याची अपेक्षा होती, जसं स्थळ पाहिजे होते तसं स्थळ आलं. मुलाला मुलगी पसंत झाली आणि मुलीला देखील मुलगा पसंत झाला. घरच्यांना देखील सर्व काही पसंत झाले आणि स्वामी कृपेने सर्व काही व्यवस्थित होतं आणि गुणही जुळले, पत्रिका जुळली आणि आठच दिवसात मुलीचं लग्न झालं. जसं स्वामींनी सांगितलं होतं एकदा अक्कलकोटला येऊन माथा टेका आणि लगेच हे होईल, लग्न होईल, तसंच झालं. आठच दिवसामध्ये मुलीचं लग्न जमलं आणि हा मला आलेला स्वामींचा सर्वात मोठा दुसरा अनुभव होता. असे माझ्या जीवनात स्वामींनी हे मला दिलेले अनुभव होते. मला आलेले स्वामी भक्तांनो, तुम्हाला हे अनुभव कसे वाटले नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि असंच माझा हे अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असे अनुभव या स्वामींनी या दादांना दिले. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.